नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच फॅशन क्लबमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आपल्याला शाही मस्तानी साडी शिवायची आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. पहा, त्याची आपल्याला कटिंग आणि स्टिचिंग करायची आहे. फुल नऊवार साडी आहे ही आणि त्यासाठी अस्तर घेतलेले आहे मी 2 मीटर अस्तर. तर चला आपण त्याची पॅन्ट कट करूया. आधी आपल्याला पॅन्ट कट करायची असते. पॅन्ट कट करून आपल्याला पुढचे भाग, साडीचे भाग कट करायचे आहेत. हे पहा, अखंड बाजू माझ्या साईडला ठेवलेली आहे आणि सुट्टी बाजू जी आहे ती समोरच्या साईडला आहे आणि डबल घडी घातलेली आहे. डबल घडी घालून उंचीच्या ह्याच्यात मी घडी घालून घेतली. तुमची जेवढी उंची आहे तेवढी उंची घ्या. आता आपल्याला कंबर घेर जो आहे तो कंबर घेराचा तिसरा भाग घ्यायचा आहे. तर तिसरा भाग कसा काढायचा तो पहा. आता जेवढी तुमची कंबर घेर आहे हे पहा, 42 इंच, 42च्या निम्म अर्धे केले 21 इंच, 21च्या अर्धे करायचे तर 10.5 येतात. 10.5 तर मी 10 लिहिलेले आहे आणि 21 प्लस 10.5 तर किती येतात 31 इंच. 31च्या परत अर्धे करायचे तर येतात 15.5 इंच. तर आपल्याला सीट घेर जो मिळालेला आहे तो सीट घेर आहे आपला 15.5 इंचाचा. तर आपल्याला कंबर घेर आणि सीट घेर आणि सीट उंची दोन्ही आपल्याला 15.5 इंच टाकायचे आहे. सीट घेर पण टाकला पण 15.5 आणि सीट उंची पण टाकलेली आहे 15.5 इंच. तर 15.5 जिथे घेतलेले आहे तिथे परत 2 इंच आत घेतले मी आणि 2 इंचाला आत घेऊन मी सरळ रेष ओढून घेतली आणि जे आकार देऊन घेतलेला आहे. आता खालच्या साईडला आपण पायाचा घेर घेऊया. पायाचा घेर घेतलेला आहे 7 इंच. आपल्याला 6 इंच तयार ठेवायचा आहे, तर 7 इंच घेऊन मी रेष आखून घेतली. पहा, आता जसे आखलेले आहे तसे आपल्याला कट करायचे आहे. सीट घेर घेतला, सीट रुंदी घेतली. सीट उंची आणि सीट रुंदी एकदम सेम असते आणि खालचा पायाचा घेर घेतला. आता जसे आखलेले आहे त्याप्रमाणे कट करून घेऊया. आपली पॅन्ट कट झालेली आहे, 2 भाग सुट्टे करून घेतले. हे पहा, अशा प्रकारे पॅन्ट तयार झाली. तुमचे जर काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा, म्हणजे मी परत प्रत्येक वेळेला मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ पण बनवेन मी. आता हे पहा, आपल्याला साडीवर कट करायचा आहे. पहा, अशी साडीवर ठेवायचा आणि वरचा कमरेच्या साईडला जो आहे खालच्या साईडला बरोबर घ्यायचा पायाच्या घेराला आणि वरच्या साईडला कमरेच्या जी साईड आहे ती एक्स्ट्राची ठेवायची. आणि जसे आपण पॅन्ट कट केलेली आहे सेम त्याच पद्धतीने, फक्त वरचा भाग एक्स्ट्राचा आहे, बाकी एकदम बरोबर पॅन्ट कट करून घेतली. पायाचे दोन्ही भाग काढून घ्यायचे. एक भाग तयार झालेला आहे, आता दुसरा भागही टाकून घेऊया काढून. जसं ॲडजस्ट होईल तसं त्या प्रकारे ठेवू शकता तुम्ही. हे पहा, असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि दुसरा भाग पण कट करून घ्यायचा. दोन्ही पार्ट कट झालेले आहेत.
त्याची शिलाई करायची कशी पाहते. आपला जो साडीचा कापड आहे तो उलटा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर असे अस्तर ह्याप्रमाणे ठेवायचे, असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि खालच्या साईडला असे डबल फोल्ड करून एक टिप मारून घ्यायची. नाही तर तुम्ही अखंडही जो शिवता शिवता दोन्ही जोडले तरीही चालतात. आणि वरचा जो भाग आहे तो कमरेकडच्या साईडला एकदम बरोबर ठेवायचा आणि आतला जो एक्स्ट्राचा कापड आहे त्या कापडाला आपल्याला अशाप्रमाणे प्लेट मारायचे आहेत. हे पहा, ह्या पद्धतीने आपल्याला प्लेट टाकायच्या. 3 प्लेट येऊ शकतात किंवा 4 प्लेट येऊ शकतात. तुमचे जेवढे एक्स्ट्राचे कापड उरलेले आहे त्याप्रमाणे प्लेट येतात आणि पूर्ण भाग जोडून घ्यायचा आहे. हे पाहताय मी सरळ भाग साडीचा जो क्रॉसमध्ये होता तो मी सरळ कट करून घेतला आणि त्याची डबल घडी घालून घेतली. हे पहा, आपल्याला याचा मागील काष्टा कट करायचा आहे. तुमच्या साडीच्या उंची आणि प्लस 5 इंच घ्यायची आहे आपल्याला. ही पहा, ही झाली साडीची उंची झाली 39 इंच आणि त्याच्यामध्ये 5 इंच ॲड केले आणि सरळ रेष ओढून घेतली. हे पहा, एक सरळ रेष ओढली. आता सरळ जी रेष ओढलेली आहे ते साडीची उंची आणि पुढचे 5 इंचाचे एक्स्ट्राचे कापड आहे. आता जसे ओढलेली आहे रेष तेवढी जास्तीची ती कट करायची आहे. पहा, मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे कट करून घ्यायचे. आपल्याला साडीचा जो काष्टा आहे तो असा क्रॉसमध्ये टेप ठेवायचा आहे आणि क्रॉसमध्ये टेप ठेवून 5 इंच घेतलेले आहे मी आणि 5 इंचापासून मी असा गोलाकार देऊन घेतला आणि जसा आकार दिला आहे तसा कट करून घेतला. हा पाठीमागचा घोळ येणार आहे काष्ट्याचा आणि जी वरची जी साईड आहे तर आपल्याला काठाच्या समोरच्या साईडला जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे आता जसा जे आकार काढलेला होता पॅन्टचा तो जे आकार आपल्याला पूर्ण एकदम व्यवस्थित का अस्तर जे आहे ते ठेवायचे आणि जे आकार कट करून घ्यायचा आहे. मी जे आकार कट करून घेतला आणि याचे जे 2 भाग करून घेतलेले आहेत मागील काष्ट्याचे सुट्टे करून भाग जे आहे ते 2 सुट्टे करून घेतले. आपल्या याच्यामध्ये 2 काष्टे तयार झाले. अशा ह्याप्रमाणे असे जसं मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे आपल्याला प्लेट मारून घ्यायचे आहेत. त्याच्यावर जे आकारापर्यंत प्लेट मारायचे आहे, दोन्ही काष्ट्याला जे आकारापर्यंत प्लेट मारायचे आहेत. आता आपण पदर कट करूया. पदर कट करताना पहा, वरच्या साईडला मी साडी जी आहे ते सुईशी ठेवलेली आहे, म्हणजे सरळ ठेवलेली आहे. आता पदर जो कट करायचा आहे त्यावेळेला आपल्याला उंची घेतली मी, उंची 39 इंच प्लस अजून डबल उंची 39 इंच.
39 प्लस 39 हा पदर एकदम बरोबर होतो. जर तुम्हाला थोडासा लांब हवा असेल तर एक 5 इंचाचे एक्स्ट्रा घेतले, थोडा कस्टमरला लांब हवा होता म्हणून 5 इंच एक्स्ट्रा घेऊन मी सरळ रेष ओढून घेणार आहे. हे पहा, ह्या प्रमाणे रेष ओढून घ्यायची, म्हणजे आपल्याला खालच्या साईडला जे आखायचे आहे ते लक्षात येते. हे पहा, अशी व्यवस्थित अशी रेष ओढून घेतली. आता आपल्याला खालच्या साईडला जे आहे हे पहा, ही सरळ रेष झालेली आहे, त्याच्यापासून आपल्याला खालच्या साईडला जिथे मी रेष दाखवलेली आहे ओढलेली तिथपासून आपल्याला जे आहे तो टेप ठेवायचा. 12 इंच किंवा 15 इंच तुम्ही एक्स्ट्राचे घ्या, मी 12 इंच घेतलेले आहे. आणि 12 इंच खालच्या साईडला 12 इंच आणि वरच्या साईडला जे रेष ओढलेली आहे आपण ते दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे क्रॉसमध्ये. असा टेप जो आहे तो असा व्यवस्थित ठेवून घेतला आणि एक रेष ओढून घेतली. आता हा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा. क्रॉसमध्ये रेष ओढलेली ती कट करून घ्यायची. आपला हा भाग कट झालेला आहे. आपला आपला पदर कट केला आहे आपण. आता त्याला आपण पदर कट केला तर तयार कसा करायचा ते पहा. हे पहा, अशा मी जशा व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे आपल्याला प्लेट मारायच्या आहेत आणि ह्या प्लेट जे आकारापर्यंत येतील ह्या पद्धतीने मारायच्या आहेत आपल्याला, की जे आकाराबरोबर बसल्या पाहिजेत. हे पहा, आपला पदर कट झाला. आता आपण पुढचा काष्टा कट करूया. तर मी आधी सरळ भाग कट करून घेते, म्हणजे आपल्याला काष्टा जो आहे पुढच्या मिऱ्या जे टाकायच्या आहेत ते एकदम व्यवस्थित येतील. मी हा भाग कट करून घेतला आणि आता जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. हे पाशा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आणि एक एक प्लेट जी आहे ती 5 इंचाची आली पाहिजे. मी 5 इंचाची प्लेट घेतलेली आहे, तुम्ही छोटी मोठी पण करू शकता, पण मी शक्यतो 5 इंचाचीच प्लेट घेते, म्हणजे आकार जो आहे तो एकदम व्यवस्थित दिसतो. हे 5 इंच आलेले आहे. अशा प्लेटा व्यवस्थित टाकून घ्यायच्या. तुमची प्रॅक्टिस जर नसेल तर थोडा सराव करावा लागेल आणि तुम्ही थोडा व्हिडिओ जो आहे तो एकदा एक 2-3 वेळा पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मागील व्हिडिओमध्ये एक कमेंट आलेली होती की मला व्हिडिओ समजलेला नाही आणि तो व्हिडिओ जो आहे तो अखंड साडीत शिवलेला आहे. तर ते पहिल्यांदा जर साडी शिवत असाल तुम्ही तर थोडा वेळ लागतो समजायला, त्यासाठी तुम्ही थोडं 1-2 वेळा पहा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या एकदम लक्षात येईल. मी खूप सोप्या पद्धतीने सांगत आहे. पहा, अशा व्यवस्थित अशा एकावर एक प्लेट ठेवून घ्यायच्या आणि पूर्ण प्लेट टाकून घ्यायच्या आहेत.
आपल्या प्लेट टाकून होत आलेले आहेत. आपण एकदा आता साडी जी उंची आहे ती उंची मोजून घ्यायची आहे. आपली जेवढी साडीची उंची आहे तेवढी उंची घ्यायची. उंचीनुसार मी एक निशाणी केली. आता राहिलेल्या प्लेट टाकून घ्यायच्या. 1 ते 2 प्लेट अजून बसू शकतात. हे पहा, शेवटची प्लेट आहे. शेवटची प्लेटही याप्रमाणे ठेवून घ्यायची आणि आपण परत एकदा उंची चेक करूयात. हे पहा, काष्ट्याच्या याच्यावर पण उंची ठेवून कट करू, सॉरी रेष आखून घ्यायची आणि कट करून घ्यायचे. त्याआधी एकदा पिन लावून घ्यायची, म्हणजे सरकणार नाही कापड आपल्या इकडे तिकडे. हे पाशे आखून घेतले आणि कट करून घेतले. आता आपल्याला पॅन्टचा जो जे आकार आहे तो जे आकार काढायचा आहे, म्हणजे आपल्याला हा काष्टा पॅन्टला जोडायचा असतो, त्यासाठी आपल्याला जे आकार काढावा लागतो. त्यासाठी असा व्यवस्थित असा पॅन्ट ठेवून घ्यायची आणि नंतर जे आकार काढून घ्यायचा. आता मी जे आकार कट करून घेतला, हा झाला आपला पुढील काष्टा झालेला आहे. काष्टा म्हणा किंवा ओचा म्हणा पुढचा. आता हे जे आहे ते पॅन्ट जे आहे ते मी जोडून घेतली. पहा, जसे मी व्हिडिओत सांगितले होते पहिल्यांदा की आपल्याला ह्या प्रमाणे जोडायचे आहे, तसे मी पूर्ण साड्या दोन्ही पॅन्टचे पाय जोडून घेतले साडीचे आणि अस्तरचे. हा पदर तयार झालेला आहे. प्लेट मी जशा मी सांगितल्या होत्या त्याप्रमाणे मी प्लेट मारून घेतलेल्या आहेत. आणि हा झाला आहे काष्टा, मागील काष्टा आहे. काष्ट्याचे दोन भाग आहेत, तर काष्ट्याच्या दोन्ही भागाला मी प्लेट मारून घेतल्यात. आपले सगळे पार्ट तयार झालेले आहेत. दोन्ही काष्टे तयार झाले.
खूप सुंदर अशी साडी दिसणार आहे आपली तयार झाल्यानंतर. हा भाग आहे पुढील काष्टा, तर त्यालाही मी टिप मारून घेतली मशीनची. आपले सगळे पार्ट तयार आहेत. आता साडी कशी जॉईन करायची ते पाहूयात. पहा, हे सगळे पार्ट तयार करून घेतले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या लक्षात आलेली आहे का साडी, तुम्ही कशा प्रकारे शिवता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे पहा, आपले पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण त्याची साडीची जॉईन पूर्ण साडी स्टिचिंग करूया, म्हणजे शिलाई करूयात. हे पहा, एक पाय घेतलेला आहे मी, पॅन्टचा जो पाय तयार केला तो पाय घेतला आहे आणि हा पदर घेतला आहे. पदर जो आहे तो वरच्या साईडला सुईचा भाग आहे आणि खालच्या साईडला उलटा भाग आहे. तर कसा मी पहा, जे आकाराच्या खाली मी काट घेतलेले आहेत थोडे, म्हणजे पदर जो आहे तो एकदम व्यवस्थित येतो. जे आकारापर्यंत प्लेट टाकल्या आणि काट त्याच्या खाली घेतलेला आहे, याप्रमाणे जोडायचा आणि त्याच्या समोरच्या साईडला मी जो काष्टा तयार केलेला होता तो ठेवायचा आणि त्याला पालथा ठेवून अशी जशी मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे जोडून घ्यायचे. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे जोडायचे आहे. जे आकाराने पूर्ण खालच्या काठापर्यंत जोडून घ्यायचं आहे. हे पहा, मी जे आकार पण हे काष्टा पण जोडला जे आकारापर्यंत आणि खालचा पूर्ण पायापर्यंत आणि पदर पण जोडलेला आहे. आता आपल्याला मागील काष्टा जोडायचा आहे. हे पहा, मागील काष्टा जर जोडताना जो उलटा भाग आहे ते वरच्या साईडला आला पाहिजे आणि हा भाग पदरावर जोडलेला आहे. आपल्याला याचा सिंगल काष्टा करायचा आहे. डबल काष्टा जर करायचा असेल तर उलट ठेवायचा असतो, सिंगल काष्टा करायचा आहे त्याच्यामुळे आपल्याला तसा जोडायचा आहे. आता काष्ट्याचा जर दुसरा भाग जोडायचा आहे तर मी दुसरा पाय घेतलेला आहे आणि त्याच्या समोरच्या साईडला आपल्याला दुसरा काष्टा ठेवायचा आहे. पहा, मी दुसरा पाय घेऊन त्याच्या समोर ठेवलेला आहे काष्ट्याचा भाग आणि तोही मी उलटी साईड वरच्या साईडला येईल ह्या पद्धतीने ठेवलेली आहे. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे ठेवून घ्यायचा आणि टिप मारून घ्यायची. हे पहा, आपले दोन्ही काष्टे जोडून झाले, पदर पण जोडून झालेला आहे, आपले सगळे पार्ट जोडून झाले आहेत. आता दोन्ही पाय जे आहेत एकावर एक ठेवलेले आहेत आणि दोन्ही पायाचे फक्त जे आकार जोडून घ्यायचे आहेत, फक्त आणि फक्त जे आकार जोडायचे आहेत आपल्याला दोन्ही पायाचे. हे पहा, मी दोन्ही पायाचे जे आकार आहेत ते जे आकार जोडून घेतलेला आहे. आता आपण पॅन्ट जे आहे ते आपल्याला जशी रेग्युलर पॅन्ट आपण शिवतो त्याप्रमाणे आपल्याला पुढील भाग जोडायचा आहे. पहा, पूर्ण साडीचे कापड आतल्या साईडला ढकलायचे, असे व्यवस्थित ढकलायचे आणि फक्त आणि फक्त पाय जोडायचे आहेत. साडीचे कोणतेही कापड घ्यायचे नाही एक्स्ट्राचे, जे जोडलेले आहे तेच दोन्ही टिपेवर टिप मारायची, म्हणजे दोन्ही पाय जोडल्या जातात आपले. अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि टिप मारून घ्यायची.
हे पहा, माझे पूर्ण दोन्ही पाय जोडून झालेले आहेत. आता पॅन्ट जी आहे ती सुईशी करूया, म्हणजे सुलट करूयात. आतील भाग पूर्ण बाहेर काढून घेतला. हे पहा, आपला पूर्ण भाग तयार झालेला आहे साडीचा. आता आपण त्याची काष्टे जोडायचे कसे पहा. हे पहा, झाला पदर तयार. पदर एक साईडला ठेवला. हे पहा, आहे समोरील काष्टा आणि हा आहे पाठीमागील काष्टा. बस, खूप सुंदर अशी साडी झाली आहे. आता आपण काष्टा तयार करूयात. हा मागील काष्टा आहे. पहा, असे व्यवस्थित असे काठावर काठ ठेवायचे. मागील काष्टा तयार करताना पहा, असे काठाची व्यवस्थित घडी घालून घ्यायची आणि मध्यभागी ठेवायचा, म्हणजे पाठीमागचा जो जॉईंट आहे त्याचा मध्यभागी ठेवून घेऊन मग टिप मारून घ्यायची. हे पहा, झाला मागील काष्टा तयार. पिन लावून घेते एक, म्हणजे आपल्याला टिप मारायला सोपे जाईल. पहा, किती सुंदर असा काष्टा आलेला आहे. आता पुढचा ओचा तयार करूया, म्हणजे पुढील काष्टा तयार करूया. हे पहा, आता पुढील काष्टा तयार करूयात. असा व्यवस्थित धरायचा आणि जो मध्यभाग आहे, आपण जॉईन केलेला जो भाग आहे त्याच्या पुढे 1 इंच आला पाहिजे किंवा 1.5 इंच आला पाहिजे, म्हणजे जॉईंटच्या पुढे आला पाहिजे थोडासा, म्हणजे आपला जो काष्टा आहे तो एकदम व्यवस्थित येतो. डाव्या पायावर व्यवस्थित असा बसतो काष्टा हा. एक पिन लावून घेतली आणि आता आपल्याला तिथे टिप मारून घ्यायची आहे. हे पहा, काष्टा तयार झाला, मागील काष्टाही तयार झाला. आता त्याला नेपा करायचा आहे. हा जो नेपा करण्यासाठी हे पहा, उजव्या साईडला एक निशाणी केली. पट्टी आहे ते आपल्याला 1.5 इंच किंवा 2 इंचाचा नेपा पट्टी घ्या. मी 2 इंचाची घेतलेली आहे आणि 2 इंचाची नेपा पट्टी घेऊन वरच्या साईडने शिवून घ्यायची आणि पूर्ण आतल्या साईडला दुमडून घ्यायची. आपण नेपा पण तयार करून घेऊया. हे पहा, आपला नेफा तयार झाला, काष्टे जोडल्या झाले आणि नेफाही तयार झाला. पहा, साडी कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करा. माझी पद्धत तुमच्या लक्षात येते का आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता नक्कीच मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पहा, खूप सुंदर असा काष्टा झालेला आहे. आता जो मागील काष्टा आहे तो अद्दर राहू नये किंवा उभा राहू नये याच्यासाठी आपल्याला हे अशा व्यवस्थित प्लेटा टाकून घ्यायच्या. एकावर एक घडी व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आणि मधला जो आपला जो पदर जोडलेला भाग आहे फक्त वरचा काठ सोडून द्यायचा आणि मधल्या याच्यावर आतल्या साईडने एक टीप मारून घ्यायची, म्हणजे काष्टा जो आहे तो त्याला जॉईंट होतो पदराला, म्हणजे आपला सरकत नाही. पहा, मी काष्टा कसा जॉईंट केलेला आहे, असं पूर्ण व्यवस्थित टीप मारून घ्यायची, म्हणजे काष्टा अटॅच होतो, जॉईंट होतो आणि पदरही व्यवस्थित दिसतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.